नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपादृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे दत्त जयंती. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा सुद्धा आहे आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण या मार्गशीर्ष महिन्याच्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावरती नेहमीच्या तुलनेने 1000 पटींनी हे जास्त कार्यरत असतं. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्व जास्तीत जास्त लाभ मिळण्यास आपल्याला मदत होते. त्याचबरोबर या दिवशी काही सेवा आणि उपाय जर का केले तर त्याचा सुद्धा आपल्याला फल प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. यामुळे पहा आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकट हे पूर्णपणे नष्ट होऊन जातील. याचबरोबर आपल्या आयुष्यातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील नष्ट होऊन जाईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. दत्त जयंती साजरी करणे म्हणजे यामागे काही आपल्या शास्त्रामध्ये असे विशिष्ट विधी जे आहे ते काही सांगितलेले आहे. तर या दिवशी काय केलं जातं की या दत्त जयंतीच्या अगोदर 7 दिवस जे आहे ना ते गुरुचरित्र पारायण केलं जातं. त्याचप्रमाणे या दत्त जयंतीच्या दिवशी मंदिरांमध्ये भजनं केली जातात, कीर्तनं होतात, यासोबत अनेक कार्यक्रमसुद्धा या दिवशी केले जातात. दत्तगुरूंची पूजा केली जाते, त्यांना धूप दीप व आरती करून सुंठवड्यांचा प्रसाद जो आहे तो वाटप करतात. त्याचप्रमाणे या दिवशी औदुंबराच्या झाडाला म्हणजे उमराच्या झाडाची सुद्धा पूजा करतात. उमराच्या झाडाला दूध पाणी एकत्र करून अर्पण केलं जातं, त्यांना प्रदक्षिणा मारल्या जातात आणि त्यांना प्रार्थना करून आपली इच्छा व्यक्त केली जाते. तर अशी काही पूजा जी आहे, या सेवा ज्या आहे त्या दत्त जयंतीला केल्या जातात. त्याचबरोबर तुम्ही जिथे पण दत्त महाराजांचा फोटो पाहिला असेल तर त्यांच्या मागे एक उमराचं झाड असतं, त्यांच्या मागे एक गाय असते, सोबत 4 कुत्री असतात. तर पहा या दिवशी उमराच्या झाडाला, गाईला, त्याचप्रमाणे कुत्र्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यांची सेवा करायला देखील विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी आपल्याला गाईची सुद्धा सेवा करायची आहे, गाईला सुद्धा एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी कुत्र्याची सुद्धा सेवा करायची आहे. तर या दत्त महाराजांच्या फोटोमध्ये तुम्ही जी 4 कुत्रे असतात तर ती 4 कुत्रे म्हणजे 4 वेद असतात. ते म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि शेवटचा म्हणजे अथर्ववेद. तर असे 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत आणि म्हणून आपल्याला या दिवशी कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर आता कोणती वस्तू खाऊ घालायची आहे आपण हे पाहूया. तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये 2 वस्तू सांगणार आहे. 2 वस्तूपैकी तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे. सर्वप्रथम म्हणजे आपल्याला या दिवशी कुत्र्याला चपाती खाऊ घालायची आहे. परंतु ही चपाती कशी खाऊ घालायची, तर आपल्याला काय करायचे आहे, थोडं गव्हाचं कणिक मळायचं आहे. ती कणिक मळताना यात कुठल्याही प्रकारचं आपल्याला मीठ घालायचं नाही. यानंतर ही चपाती आपल्याला बनवायची आहे. चपाती आपल्याला तूप लावून चांगली भाजून घ्यायची आहे आणि यानंतर या चपातीवरती एक थोडंसं आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि यानंतर हे एका ताटामध्ये घ्यायचे आहे. मग हे ताट सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी, दत्तगुरु श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा यांच्या समोर ठेवायचे आहे. आणि पहा, यानंतर आपल्याला या देवांचे नामस्मरण करायचे आहे. दत्त महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी, संकट नष्ट करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला ही चपाती आहे तिथं उचलून घ्यायची आहे आणि कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता कुत्र्याला खाऊ घालता तुम्ही कोणत्याही कलरचा कुत्र्याला किंवा कुत्रीला खाऊ घालू शकता. असं काही नाही की काळंच कुत्रं पाहिजे किंवा पांढऱ्याच कलरचं पाहिजे किंवा फिमेलच आहे किंवा मेलच आहे, तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही चपाती खाऊ घालू शकता. त्याचबरोबर दुसरा पदार्थ तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता ते म्हणजे खीर. तर तुम्हाला 3 वस्तू वापरून खीर बनवायची आहे, ते म्हणजे साखर, दूध आणि तांदूळ. तुम्हाला एक वाटी खीर तयार करायची आहे. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करतो, त्याचबरोबर दत्तगुरूंना सुद्धा खीरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी प्रत्येक घरामध्ये खीरही बनवली जाते. तर आपल्याला या 3 वस्तू वापरून खीर बनवायची आहे. एक वाटीभर यानंतर एक खीर बनवायची. खीर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणारे दत्त महाराजांना दाखवायची आहे. त्यानंतर दत्त महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यांचा तुम्हाला जो पण मंत्र येतो त्या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी आणि दुःख दूर करण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही जी खीर आहे ती वाटी घेऊन तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचे आहे, एक वाटी घ्यायची आहे. एक वाटीमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर त्या तुम्हाला गंध तयार करायचा आहे आणि त्या गंध एक टिळा स्वतःच्या डोक्याला तर एक टिळा तुम्हाला कुत्र्याच्या कपाळाला लावायचा आहे. त्यामुळे आपला शनिदोष, राहू केतू, पितृदोष हे दूर होतात आणि याचबरोबर आपले सर्व दुःख, अडचणी, संकटसुद्धा नष्ट होतात आणि आपल्या घरात गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा दूर होतं. यामुळे तुम्हाला या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. दोन्हीही वस्तू तुम्हाला शक्य न होतील, दोन्ही वस्तू खाऊ घाला किंवा दोन्हींपैकी शक्य झालं नाही तर एक वस्तू आवर्जून खाऊ घाला. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ही. या दिवशी तुम्हाला कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालून ती करायचीच आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या अडचणी ह्या राहणार नाही. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरामध्ये मासिक धर्म असेल तरीही ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय करावा. असं काही नाही की स्त्रियांनी हा उपाय करायचा नाही किंवा पुरुषांनीच केला पाहिजे किंवा मुलांनी केला पाहिजे, असं काहीही नाही. याला कुठलेही बंधन नाही, कोणीही हा उपाय करू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.